नमस्कार, मी सृष्टी उमेश शिंदे, मुंबई विद्यापीठातील विद्यार्थिनी. आज MeSavarkar आंच्या विचारांमधला हिंदू या विषयावर माझे विचार व्यक्त करणार आहे. जो हिंदू हिताचे विचार करतो तोच राष्ट्रहिताचे विचार करतो, ही एक ओळ सावरकरांच्या हिंदुत्वाची संपूर्ण व्याख्या आहे. विनायक दामोदर सावरकर हे एक असे तेजस्वी व्यक्तिमत्व होते ज्यांनी हिंदुत्वाला केवळ एका धर्मापुरती मर्यादित ठेवले नाही, तर त्याला एक व्यापक राष्ट्रीय आणि सांस्कृतिक विचारधारेचे रूप दिले. सावरकरांनी हिंदू हा शब्द अत्यंत व्यापक आणि समावेशक रूपात मांडला आहे. त्यांचे विचार स्पष्ट होते. हिंदू म्हणजे तो जो या मातीत जन्मतो, जिच्या नद्यांमध्ये त्याचे पावित्र्य आहे, जिच्या पर्वतांमध्ये त्याचे देवत्व आहे. त्यांच्या मते हिंदुत्व ही फक्त एक धार्मिक संकल्पना नव्हती, तर ती एक जीवन पद्धती होती. सावरकरांचे विचार अत्यंत प्रखर होते आणि त्यांचे हिंदुत्व ही राष्ट्रप्रेमाची भाषा बोलत होते. ते म्हणायचे की स्वातंत्र्याशिवाय कोणताही धर्म सुरक्षित नाही. जे राष्ट्र गुलाम आहेत तिथे कोणताही धर्म टिकू शकत नाही. त्यामुळे सावरकरांचे हिंदुत्व हे स्वातंत्र्यासाठीचा एक निर्धार होता. सावरकरांचे हिंदुत्व हे स्वाभिमानाच्या प्रेरणेतून जन्माला आले होते. त्यांना वाटायचे आपला इतिहास तेजस्वी आहे, आपली संस्कृती महान आहे आणि आपल्या पूर्वजांनी दिलेल्या शिकवणींचा आपण आदर केला पाहिजे. ते वारंवार म्हणायचे की स्वतःचा इतिहास विसरलेली माणसे गुलाम बनतात, पण स्वतःच्या इतिहासाची जाणीव असलेली माणसे भविष्य घडवतात. या विचारांमधून त्यांचा हिंदू हा इतिहास जपणारा आणि भविष्य घडवणारा होता. सावरकरांचे हिंदुत्व म्हणजे समानतेचा संदेश. त्यांना जातीपातींचा तिटकारा होता. त्यांच्या मते हिंदू समाजातील विषमता आणि भेदभाव हा राष्ट्रीय प्रगतीचा मोठा अडथळा होता. हिंदू समाजाला कमजोर करणारी प्रत्येक गोष्ट ही देशविघातक होती. जो जाती धर्माच्या सीमा ओलांडून राष्ट्राच्या उभारणीसाठी मदत करतो तोच खरा हिंदू असतो. त्यांच्या मते हिंदू समाजाने गगनभरारी घेतलेल्या गरुडासारखे असावे, जो कोणत्याही एका टोकाला बांधला जाणार नाही. त्यांचे विचार हे केवळ वैचारिक नव्हते, तर ते क्रियाशील होते. त्यांनी स्वतः अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, पण तिथेही त्यांनी हिंदुत्वाची पताका उंचावली. त्यांच्या लेखणीतून, वाणीमधून आणि कृतीतून हिंदुत्व हे सतत प्रकट होत राहिले. त्यांचे प्रत्येक शब्द हे राष्ट्राच्या उभारणीचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक होते. त्यांच्या हिंदुत्वाची सर्वात मोठी ताकद त्याच्या सार्वत्रिकतेत होती. हिंदुत्व हे प्रत्येकाच्या अंतःकरणात तेवत राहणारी ज्योत आहे. हिंदुत्व म्हणजे फक्त देवपूजा नव्हे, तर ती आपल्या कर्तव्यांची आणि जबाबदाऱ्यांची पूजा आहे. सावरकरांनी हिंदुत्वाचा अर्थ कधीच संकुचित केला नाही. ते म्हणायचे की हिंदू समाज हा एका मजबूत इमारतीसारखा असायला हवा, ज्याची प्रत्येक वीट ही समानता आणि बंधुत्वाच्या जाणीवेतून जोडलेली असावी.
प्रत्येक हिंदू हा एकमेकांसाठी आहे आणि जर या समाजात फूट पडली तर ते राष्ट्राचे नुकसानच आहे. त्यांचे विचार हे केवळ एका पिढीसाठी नव्हते, तर ते आजही तितकेच प्रभावी आणि प्रेरणादायी आहेत. आजच्या युगात आपण अनेक सामाजिक आणि राष्ट्रीय आव्हानांना सामोरे जात आहोत आणि अशावेळी सावरकरांचे हिंदुत्व हे मार्गदर्शन देणारे दीपस्तंभ म्हणून उभे राहते. त्यांचे विचार आजही आपल्याला शिकवते की राष्ट्र प्रथम, बाकी सर्व नंतर. या विचारधारेला अधोरेखित करताना सावरकर म्हणतात, जर राष्ट्र टिकले तरच तुमचे श्रद्धास्थान टिकेल, जर मातृभूमी सुरक्षित राहील तरच धर्म सुरक्षित राहील, पण जर राष्ट्रच संपले तर धर्मालाही धोकाच आहे. सावरकरांच्या हिंदुत्वाची महती सांगताना काही ओळी आठवतात. हिंदुत्व म्हणजे तेज, हिंदुत्व म्हणजे शौर्य, स्वाभिमानाची मशाल, मातृभूमीची कास, छत्रपतींचा वारसा, शिवबांचे संकल्प, या मातीत जन्मलो, हिंदुत्व माझी आस. आजच्या काळात सावरकरांचे विचार पेलणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांचे हिंदुत्व हे भेदाचे किंवा द्वेषाचे नव्हते, तर ते एकतेचे आणि राष्ट्रप्रेमाचे होते. आजच्या पिढीने लक्षात घेतले पाहिजे की हिंदुत्व म्हणजे संकुचितता नव्हे, तर तो विशालतेचा वारसा आहे. सावरकरांचे हिंदुत्व आपल्या हृदयात आणि आपल्या कृतीत असले पाहिजे. राष्ट्रप्रेम, संस्कृतीचे रक्षण आणि समाजाची प्रगती हेच खरे हिंदुत्व आहे. आणि म्हणूनच सावरकरांचे विचार आपण अंगीकारायला हवे, कारण जो राष्ट्रहितासाठी झुंजतो तोच खरा हिंदू असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.